दक्षिण मुंबई असं म्हणतात की इथल्या फोर्ट भागातूनच ब्रिटिशांचा भारतातला अंमल सुरू झाला. एकोणीसशे साठ साली मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी आपल्या प्राणांचं बलिदान देणाऱ्या एकशे सात हुतात्मांचं स्मारकही इथेच आहे. मंत्रालय, विधानभवन, मुंबई हायकोर्ट, पोलीस मुख्यालय, जी पी ओ अशी कित्येक शासकीय आणि प्रशासकीय मुख्यालय इथेच आहेत. आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या राजकारणात या लोकसभा मतदारसंघाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीचं रामायण इथूनच सुरू झालं आहे. रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस काँग्रेस नेते राहुल गांधी मणिपूरमधून आपल्या भारत जोडो न्याय यात्रेचा नारळ फोडणार होते. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रातल्या काँग्रेसप्रेमींचं लक्ष न्यूज चॅनलकडे लागलं होतं. इतक्यात एक बातमी आली. बातमी खरं तर अनपेक्षित नव्हती, कारण गेल्या दोन तीन दिवसांपासूनच मराठी न्यूज चॅनलच्या सूत्रांनी शक्यता वर्तवायला सुरुवात केली. ती बातमी होती राहुल गांधी यांचे एकेकाळचे निकटवर्ती milind deora यांचा काँग्रेस सदस्यत्वाचा राजीनामा. त्यानंतर काही तासातच milind deora यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश घेतला. हा प्रवेश धक्कादायक नसला तरीही महाराष्ट्राच्या राजकारणात इम्पॅक्ट पाडणार आहे. हे कसं तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सागर जाधव, गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वात आधी milind deora कोण आहेत हे जाणून घेऊया. milind deora हे काँग्रेसचे माजी खासदार आणि दोन हजार चार ते दोन हजार अकरा या काळात केंद्रीय पेट्रोलियम मंत्री राहिलेल्या मुरली देवरा यांचे सुपुत्र आहेत. विशेष म्हणजे मुरली देवरा बरीच वर्ष दक्षिण मुंबई या मतदारसंघातून खासदार होते. त्यासोबतच ते मुंबईचे माजी महापौर देखील होते. त्यांचं मुंबईमधील बड्या उद्योजकांशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. त्यामुळे साहजिकच त्यांचे सुपुत्र यांचंही लहानपणापासून अनेक उद्योजकांशी मैत्रीचे संबंध राहिलेले आहेत. दोन हजार चार साली मुरलीभाईंना काँग्रेसकडून राज्यसभेवर पाठवण्यात आलं होतं, तर milind deora दक्षिण मुंबईतून खासदार म्हणून निवडून आले. तेव्हा ते लोकसभेतील सर्वात तरुण खासदार होते. दोन हजार चार पासूनच राष्ट्रीय पातळीवर विविध समितींचे सदस्य म्हणून त्यांनी कामाला सुरुवात केली. त्यानंतर दोन हजार अकरा ते दोन हजार चौदा या काळात त्यांनी केंद्रीय राज्यमंत्री म्हणून काम पाहिलं. मात्र दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग दोन वेळा उद्धव ठाकरे गटातील अरविंद सावंत यांनी milind deora यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीस साली देवरा मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष होते, परंतु लोकसभा निवडणुकीच्या पराभवाची जबाबदारी स्वीकारून राहुल गांधी यांनी राजीनामा दिला. त्यानंतर लगेचच देवरा यांनीही मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. वेल एज्युकेटेड, शांत, सुसंस्कृत स्वभाव यासोबतच संभाषण कौशल्य, बिझनेस सेन्स ही milind deora यांची बलस्थानं आहेत. milind deora यांनी हा निर्णय का घेतला असावा? दोन हजार एकोणीस साली महाराष्ट्रातली राजकीय समीकरणं बदलली तेव्हा अरविंद सावंत हे केंद्रीय अवजड उद्योग मंत्री होते. मुख्यमंत्री पदासाठी उद्धव ठाकरे यांनी पंचवीस वर्षापासून चालत आलेली शिवसेना भाजपा युती तोडली. त्याचा परिणाम म्हणून अरविंद सावंतांना या पदावर पाणी सोडावं लागलं. तरीही दोन हजार बावीस साली एकनाथ शिंदे यांच्यासोबत न जाता अरविंद सावंत उद्धव ठाकरे यांच्यासोबतच राहिले. त्यामुळेच आता दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार अरविंद सावंत हेच असावेत यासाठी उद्धव ठाकरे गट आग्रही आहे.
अरविंद सावंत यांची ही पार्श्वभूमी लक्षात घेता आता काँग्रेसने देखील नमतं घेतल्याचं बोललं जातंय. त्यामुळे milind deora यांची उमेदवारी धोक्यात आली होती आणि म्हणूनच त्यांनी हा निर्णय घेतला असावा असं बोललं जातंय. सुरुवातीला सांगितलं तसा लोकसभा मतदारसंघ ऐतिहासिक, सामाजिक, आर्थिक अशा सर्वच पातळ्यांवर महत्त्वाचा मतदारसंघ आहे. शिवाय या लोकसभा मतदारसंघात आदित्य ठाकरे यांचा वरळी विधानसभा, भाजपा नेते मंगलप्रभात लोढा यांचा मलबार हिल मतदारसंघ आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा कुलाबा मतदारसंघ मोडत असल्याने हा लोकसभा मतदारसंघ प्रतिष्ठेचा मानला जातो. त्यामुळे आघाड्यांच्या राजकारणात मतदारसंघातलं आपलं वजन कमी होऊ नये आणि पूर्वाश्रमीच्या विरोधी उमेदवाराचा प्रचार करण्याची वेळ येऊ नये यासाठीच पन्नास वर्षांपेक्षा जास्त काळापासून चालत आलेली निष्ठा बाजूला ठेवत milind deora यांनी शिवबंधन बांधलं असावं. कारण या मतदारसंघासाठी शिंदे गट आग्रही असल्याचं बोललं जात होतं. पण त्याचबरोबर मंगलप्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर हे दोन्ही भाजपा नेते देखील इथून खासदारकी मिळवण्यासाठी उत्सुक आहेत असं सांगितलं जात आहे. पण milind deora यांच्या शिंदे गटातील प्रवेशाने या चर्चेला पूर्णविराम मिळालाय असंच म्हणावं लागेल. शिवसेनेचा भगवा खांद्यावर घेताच milind deora यांनी आपल्या कार्यकर्त्यांना जे खुलं पत्र लिहिलं त्यात केवळ सत्ता मिळवण्यातच नव्हे तर विरोधी पक्ष म्हणूनही काँग्रेसला अपयश आले आहे असं म्हणत काँग्रेसवर सध्याच्या एकूणच भूमिकांवरून आसूड ओढलेत. पक्षप्रवेशाच्या वेळी केलेल्या भाषणात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबतच नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचं कौतुक करत आपल्या राजकीय वाटचालीची बदललेली दिशा दाखवून दिली होती. milind deora यांच्या प्रवेशामुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला कोणता फायदा होणार? मुंबईचं राजकारण हे अतिशय गुंतागुंतीचं आहे. इथे टिकून राहायचं असेल तर ज्यांचे उद्योजकांशी चांगले संबंध आहेत आणि जे तुमच्यासाठी उद्योजकांशी मध्यस्थी करू शकतील अशी माणसं तुमच्या गोटात हवीत. अशी माणसं सत्तेत असोत वा नसोत पण दिल्ली दरबारी कायमच वजन ठेवून असतात. त्यामुळे दिल्लीत निवडणुकांपूर्वी वाटाघाटी करणंही सोपं जातं. अजित पवार गटातील प्रफुल्ल पटेल हे अशाच प्रकारचे नेते आहेत. म्हणूनच अजित पवार यांच्या मोदी आणि शहा यांच्यासोबत जितक्या भेटीगाठी झाल्या त्याहून जास्त भेटीगाठी अमित शहा आणि प्रफुल्ल पटेल यांच्या झाल्याचं पाहायला मिळतं. मात्र शिंदे सेनेकडे असा चेहरा नव्हता. या चेहऱ्याची विशेषतः आगामी निवडणुकांमध्ये शिवसेनेला नितांत गरज होती आणि हा चेहरा म्हणजेच milind deora. एकनाथ शिंदे यांनी milind देवरांचं स्वागत करतानाच पिक्चर अभी बाकी आहे असं म्हणत आणखी काही मोठे पक्षप्रवेश होऊ घातल्याचं सूतोवाच केलंय. आता दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही शिवसेना विरुद्ध शिवसेना अशीच होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे आता या निवडणुकीत milind deora एका दशकानंतर आपला पारंपरिक मतदारसंघ नव्या पक्षातून जिंकतात की महाविकास आघाडीचे अरविंद सावंत विजयाची हॅट्रिक मारून देवरांचा डाव हाणून पाडतात, या प्रश्नाचं उत्तर काळच देईल. राजकारणातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.